नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजे U G C set दोन हजार पंचवीस सव्वीस जी असणार आहे तर त्याची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत ही भरती प्रक्रिया जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र आणि गोवा अधिकृत जे आहे तर यू जी सी नवी दिल्ली मान्यताप्राप्त नोडल एजन्सीद्वारे ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर सेट परीक्षा विभाग जो आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आयोजित करण्यात आलेली चाळीसावी सहाय्यक प्राध्यापक पदाच्या राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेट पंचवीस जी परीक्षा असणार आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर परीक्षा असणार आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी रविवार दिनांक मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, परभणी, नंदुरबार व पणजी या परीक्षा केंद्रावर जी आहे तर ती परीक्षा आयोजित केली जाणार आहे. विद्यार्थ्यांना अर्ज करताना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी set exam dot U N I Pune dot A C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासनं सकाळी अकरापासनं तर तेरा मार्च दोन हजार पंचवीस जे आहे तर ती अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे. परीक्षा शुल्क जे आहे तर ते पाचशे रुपये असणार आहे. विलंब शुल्कासह अर्ज भरण्याचा कालावधी जो आहे ते चौदा मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे सायंकाळी अकरा वाजल्यापासून एकवीस मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत. विद्यार्थी विहित नमुन्यातील संपूर्ण अर्ज संगणक ऑनलाईन पद्धतीने अचूक भरायचा असणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी जे आहे परीक्षा शुल्क आठशे आणि मागास प्रवर्गातून असाल, भटक्या विमुक्त जाती जमातीमधून असाल तर सहाशे पन्नास रुपये असणार आहे. याच्यामध्ये डिटेलमध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आले आहे. उन्नत व प्रगत गटात न मोडणाऱ्या उमेदवारांसाठी वार्षिक उत्पन्नाच्या आर्थिक मर्यादेसह महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभागाच्या अलीकडील निर्णय संदर्भात पाहावा. तसेच या संदर्भात गोवा राज्यातील विद्यार्थ्यांसाठी गोवा शासनाने निर्गमित केलेले शासन निर्णय बंधनकारक असणार आहे. सेट परीक्षा जी असणार आहे तर त्याच्यासाठीची परीक्षा शुल्क तुम्ही क्रेडिट, डेबिट किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे भरू शकता. त्यानंतर जे आहे तर अर्ज करण्यासाठीची वेबसाईट देण्यात आलेली आहे. अर्ज करायला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते चौदा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. सेट परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस सव्वीस संदर्भातली ही जाहिरात जी आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहेत. सेट परीक्षेचे माहितीपत्रक व अभ्यासक्रम विद्यापीठाच्या set exam dot U N I Pune dot A C dot in या वेबसाईटवरही उपलब्ध करून देण्यात आले. तसेच टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरही तुम्हाला चेकआउट करता येणार आहे. तर ही होती U G C set दोन हजार पंचवीससाठीची जी संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.